डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्यामुळे आपल्यावरची जबाबदारी अधिक वाढली आहे. त्यांच्या दुःखाच्या विरहातून बाहेर पडून त्यांच्या अपूर्ण स्वप्नांच्या पूर्ततेसाठी कार्याला सुरुवात केली पाहिजे, असं प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. बुधवारी 5 नोव्हेंबरला दुपारी 3 वाजता राहुरी शहरातील पांडुरंग मंगल कार्यालयात दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी सभेचं आयोजन केलं गेलं. यावेळी ते बोलत होते. या सभेचं आयोजन भाजपा आणि महायुतीतील सर्व घटक पक्षांच्या वतीनं करण्यात आलं. शिवाजीराव कर्डिले यांना जे अभिप्रेत होतं ते कार्यकर्त्यांनी पूर्णत्वास न्यायचंय. त्यांनी सुरू केलेल्या विकास कामांना गती देणं हीच खरी श्रद्धांजली ठरेल, असंही विखे पाटलांनी सांगितलंय. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुभाष पाटील, आमदार संग्राम जगताप, माजी खासदार सुजय विखे पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले, सुभाष भालसिंग, सत्यजित कदम, RPIचे विलास साळवे, प्रवीण लोखंडे, विनायक देशमुख, विक्रम तांबे, RR Tanpure, Suresh Bankar, Amol Bhangade, Vikram Bhujadi, Bhaiya Shelke, Narayan Dhongade, Ganesh Khaire यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांनीही आपापली मनोगतं व्यक्त केली. त्यांनी दिवंगत कर्डिले यांच्या कार्याची आठवण करून दिली. माझ्या आयुष्यातील सगळ्यात जवळचा मित्र माझ्यापासून कायमचा लांब गेला, अशा भावनिक शब्दात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिवंगत नेते आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण केली.
आज दुर्दैव या परिस्थितीला सामोरे जावं लागतात, साहेब नाही, आणि म्हणून कुठेतरी अक्षयदादांच्या पाठीमागे उभं राहण्याकरता आपण सगळेजण आलो. पण तो प्रसंग हा कुठेही यावा हा कोणाच्याही मनामध्ये नसताना देखील आज कुठे त्या प्रसंगाला सामोरे जावं लागतं. आणि आज या सगळ्या परिस्थितीमध्ये नामदार साहेब असतील, सुजयदादा असतील, हे ज्या दिवशीपासून घटना घडली किंवा त्याच्या अगोदरही ज्या ज्या वेळेला कर्डिले साहेबांना मदत लागत तेव्हा हे दोघंही त्या त्या वेळेला कर्डिले साहेबांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम केलं. कर्डिले साहेबांचे दोन्ही ऑपरेशन ज्या वेळेला झाले त्यावेळेला सुजय दादा स्वतः ऑपरेशन करण्याच्या अगोदर 10-10 वेगवेगळ्या डॉक्टर साहेबांकडे, डॉक्टर लोकांकडे, मुंबई असेल पुणे असेल त्या ठिकाणी स्वतः सुजय दादा गेलेले आहेत. जरी अक्षय जरी नसला, संग्राम जगताप जरी नसला, पण मात्र तुम्हाला सांगतो कर्डिले साहेबांच्या बरोबर दवाखान्यामध्ये जाण्याचं काम देखील हे सुजय दादांनी केलेलं होतं आणि ते आमच्या सारख्याला देखील सांगायचं.
की तुम्ही जरी कुणी आले तर सुजय दादा त्या ठिकाणी माझ्या बरोबर होते. आम्ही या डॉक्टरकडे गेलो, त्या डॉक्टरकडे गेलो, त्या डॉक्टरने अशा अशा प्रकारे सांगितलं. म्हणून इतका प्रचंड विश्वास, प्रचंड एक वेगळी अटॅचमेंट, वेगळे एक ऋणानुबंध सुजयदादाचे आणि आदरणीय कर्डिले साहेबांचे हे निर्माण झालेले होते. आणि म्हणून त्याच भावनेपोटी जरी सुजयदादाला निवडणुकीमध्ये जरी मागे यावं लागलं असलं तरी मात्र कर्डिले साहेबांच्या निवडणुकीमध्ये सुजय दादा या ठिकाणी ठाण मांडून बसलेले होते. आणि त्या माध्यमातून एक झुकतं माप आज या संपूर्ण परिवाराचं, या विचाराचं या मतदारसंघामध्ये देखील आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून, निकालाच्या माध्यमातून स्पष्टपणे हे आपल्याला जाणवलं.
म्हणजे आज व्यासपीठावर नेते पण आहेत, आज व्यासपीठावर त्यांचा मुलगा अक्षय पण आहे, आज व्यासपीठावर जावई संग्राम पण आहे, आज व्यासपीठावर कार्यकर्ते वेगळ्या वेगळ्या गावातले देखील आहेत. पण माझं नातं काय आहे हे मी तुम्हाला वाक्याने सांगू शकत नाही. मी मुलगा म्हणून होतो का कार्यकर्ता म्हणून होतो, मला असं वाटतं की आमच्या दोघांचं नातं खरं शब्दात सांगायचं झालं तर मैत्री काय असते, मैत्रीला जसं म्हणतात ना की मैत्रीला वय मर्यादा नसते. जसं आपण म्हणतो की आजोबा पहिला मित्र आपल्या नातामध्ये शोधतो, मैत्रीला वय नाही, मैत्रीला पक्ष नाही, मैत्रीला जात नाही, मैत्रीला वेळ नाही, मैत्रीला पक्ष नाही. अशा प्रकारची मैत्री जरी ते माझ्या वडिलांच्या जागेवर असले तरी मित्र म्हणून मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात जवळचा मित्र माझ्यापासून लांब गेला हे मला आपल्याला मुद्दामून सांगायचं.
आज आपण सर्वजण ज्या तालुक्याचे, जिल्ह्याचे नेते आणि या भागाचे लोकप्रिय आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी जमलेलो आहोत. परंतु आपल्या संपूर्ण प्रवासामध्ये त्यांनी माणसं कमावली, कुटुंबाकडे फार लक्ष दिलं नाही. सगळे साता गाडी बाहेर काढायची आणि पायाला भिगडी लावल्यासारखं त्याच्या मौतीला जा, त्याच्या दाव्याला जा, त्याच्या घरगुती कार्यक्रमाला जा, बारशाला जा. ते मला म्हणायचे, पाटील साहेब माझ्याकडे कुठली संस्था नाही आहे, हा जो लोकांचा जो प्रपंच आहे त्याच माझ्या संस्था आहे आणि मग मी प्रत्येकाच्या घरी जायचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करतो. तुम्ही सगळी मंडळी जी बसलेली आहे समोर, शिवाजीराव म्हणायचे हीच माझा परिवार आहे, अशा प्रकारच्या भूमिकेतून शिवाजीराव आले. कधी पाहिलं नाही त्यांनी. मी अनेक वेळा म्हणत, शिवाजीराव विश्रांती घ्या, काय चाललंय तुमच्याकडे, ऑपरेशन होण्याच्या अगोदर. मग एक लोकाभिमुख, लोकांशी समरस झालेला कार्यकर्ता होता.
अनेक आठवणी आहेत, परंतु मी आता सांगून आपण वेळ घेणार नाही. ऑपरेशन नंतर डॉक्टर भोजराजने ऑपरेशन केलं मुंबईत. त्या डॉक्टरने सांगितलं विश्रांती घ्या. आता विश्रांती घेणे शिवाजीरावाच्या धर्मामध्ये नव्हतं. त्यांना माणसं दिसले नाही की ते अस्वस्थ व्हायचे. मी त्यांना सांगायचो, डॉक्टर सुजय न्यूरोसर्जन आहे, त्यांना सांगायचं, मी सांगायचं, मग विश्रांती घ्या, आता बरं वाटतं. त्याच्यानंतर त्यांना त्रास व्हायला लागला. अनेक वेळा मुंबईनंतर मी माझ्या विमानात त्यांना घेऊन आलो. एवढा 6-7 तास प्रवास तर शक्य. मी त्यांना नेहमी सांगायचो, शिवाजीराव मुंबई जायचं, त्यांच्याकडून शिर्डीला यायचे, मी त्यांना माझ्या विमानात घेऊन जायचं. शेवटी त्यांचं ऑपरेशन झालं, त्यांना बरं वाटलं. आदल्या दिवशी आम्ही बरोबर जेवलो लोणीला. परंतु नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. दुर्दैवाने शिवाजीराव दुसऱ्या दिवशी हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते आपल्याला सोडून गेले. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. जसे डॉक्टर सुजय म्हटले बरोबर, ही आता शेवटची श्रद्धांजली सभा आहे. आता दुःखाच्या विरहामध्ये राहून आपण आता त्यातून बाहेर पडून आपल्या कर्तव्याला आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. जे शिवाजीरावांना अभिप्रेत होतं ते काम तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना करायचं आहे. उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत. त्या निवडणुकीला सामोरे जाताना या राहुरी नगरपालिकेवर भगवा आपल्याला फडकवायचा आहे, हा निर्धार तुम्हाला सगळ्यांना करायचा आहे.
या सभेला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित राहून त्यांनी आपल्या प्रिय नेत्याला श्रद्धांजली अर्पण केली. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65.